हुंड्यासारखी कुप्रथा आजही आपल्या समाजात आहे. त्यातून जाणारे बळी हे अद्यापही थांबत नाहीयेत. ही बाब खरोखरच चिंताजनक आहे. याचं नुकतंच घडलेलं उदाहरण म्हणजे vaishnavi hagwane मृत्यू प्रकरण. 16 मे रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते rajendra hagawane यांची सून वैष्णवीने आत्महत्या केली. यामागे हुंड्यासाठीचा छळ, कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप आहेत. आता हे संपूर्ण हगवणे कुटुंब पोलीस कोठडीत आपल्या पापांची शिक्षा भोगतंय. समाजात चालत आलेली हुंडाबळीची प्रथा यावर सविस्तर चर्चा करूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. हुंडा हा दोन अक्षरी शब्द वधू पित्याला कर्जबाजारी करणारा आणि वर पक्षाला मालदार करणारा आणि तसंच काहीसा सुखावणारा शब्द. हुंडा हा विषय रूढार्थाने चावून चोथा झालेला विषय असला तरी आज 21व्या शतकातही भारतीय समाजाला पोखरणारी सर्वात ज्वलंत समस्या ठरलाय. परंतु समाजातील सर्व थरांमध्ये या समस्येबद्दल कमालीची उदासीनता दिसून येते. ही समस्या स्वातंत्र्यानंतर अधिक ज्वलंत बनून त्याची परिणती जरी हुंडा प्रतिबंधक कायदा करण्यात झाली असली तरी आज स्वातंत्र्याच्या 77 वर्षांनंतरही हुंडा बळींची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. vaishnavi hagwaneच्या मृत्यू प्रकरणानंतर राज्यात हुंडा बळीचं प्रमाण संपलं असं सांगण्याची हिंमत होत नाहीये. राज्यात महिला सुरक्षित नाहीत या आजवरच्या समाजाला पुष्टी देणारीच वैष्णवीची हत्या आहे. सत्तेचं वा पोलीस यंत्रणेचं संरक्षण असल्याविना हुंड्यासाठी मरेपर्यंत मारण्याचं कृत्य कोणी करूच शकत नाही. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी असलेल्या rajendra hagawane याच्या पोलीस ठाण्यातील उठबसीमुळेच सासू, सासरे, दीर, ननंद आणि पती यांच्या विरोधात ब्र काढण्याची हिंमत वैष्णवी आणि तिच्या वडिलांना झाली नाही. rajendra hagawane हा राष्ट्रवादीचा मुळशी तालुका अध्यक्ष, कुटुंबातला कर्ता नावाजलेला असल्याच्या मागे घमेंड होतीच, पण त्याहून त्याची पत्नी लता, वैष्णवीचा पती शशांक आणि मुलगी करिश्मा यांना सत्तेचा माज होता. वैष्णवीला मारण्याचं कृत्य जिरेल असा त्यांचा समज झाला. यातूनच वैष्णवीला मरण आलं. अजित पवार याला कारण आहेत असं कोणी म्हणणार नाही, पण नेत्याच्या आशीर्वादाच्या मस्तीत असल्या गोष्टी खपवून घेणारे कमी नाहीयेत. तेव्हा सगळ्याच राजकीय पक्षाच्या प्रमुखांनी आपल्या नेत्या कार्यकर्त्यांना असल्या गुन्ह्यांना पाठीशी घालणार नाही असं आधीच बजावून घ्यायला हवं. राज्यात कोकण वगळता अन्यत्र हुंड्यासाठी लाचार होणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडानंतर विदर्भाचा क्रमांक या लाचाऱ्यांमध्ये वरचा आहे. श्रीमंती पाहून मुलींनी विवाहाच्या भानगडीत पडू नये इतकं सूत्र जरी लक्षात ठेवलं तरी अशा बदमाशांची खोड मोडणार आहे.
पैसा आहे म्हणून मुलाला मुलगी मिळेल या मस्तीत मुलीही वश होतात आणि नको त्या संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं. या गोष्टी टाळता येतील, पण त्यासाठी धारिष्ट दाखवावं लागेल. तक्रारी केल्यास त्याचा फटका आपल्यालाच बसेल असं मन सांगतं, पण जीवाहून या गोष्टी अगदी सामान्य असतात. वैष्णवीच्या निमित्ताने महाराष्ट्रात लाचारीने बरबटलेले श्रीमंत किती पराकोटीचा अत्याचार करू शकतात हे दृष्टीस आलं. वैष्णवीच्या पालकांनी केलेल्या तक्रारीकडे पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते की ती ही की कायद्यात हुंडा घेण्यास कितीही अटकाव असला तरी मुलीच्या सुखाच्या नावाखाली तो देण्याचा कल अजिबात कमी झालेला नाहीये. वैष्णवीच्या विवाहावेळी वडील अनिल कसपटे यांनी तिला 51 तोळे सोनं, 5 किलो चांदी, फॉर्च्युनर गाडी हुंड्यात दिली होती. पुढे रोख रकमेचा तगादाही वाढला. जागा घेण्याच्या नावाखाली 2 कोटींची मागणी झाली. इतके पैसे नसल्याचं कारण पुढे करण्यात आल्यापासून वैष्णवीचा सासूरवास भयानक ठरू लागला. वैष्णवीसारख्या सुजाण मुली मुलांची श्रीमंती पाहून विवाहाच्या मागे लागतात आणि तिथेच फसतात. वैष्णवी ज्या घरात सून म्हणून जाणार होती त्याच घरात तिच्या मोठ्या जावेला मयुरी जगताप यांना अशाच यातनांना सामोरं जावं लागलं होतं. मयुरी हिने वेळीच सावध होत स्वतःची सुटका करून घेतल्याने ती बचावली. आता हा अनुभव गाठीला असताना या घरात जाणं म्हणजे आगीत उडी घेणंच होतं. बोलावर चढू पाहणाऱ्या मुलींनी हुंड्याची मागणी होताच विवाहास नकार देण्याची हिंमत दाखवली पाहिजे. मात्र तसं होत नसल्याचं अनेक प्रकरणांमधून दिसून आलंय. हुंड्यासाठी सुनेचा छळ करणाऱ्यांविरुद्ध कठोर पाऊल न उचलल्यास आज वैष्णवीचा बळी गेला, उद्या अशा असंख्य वैष्णवी हुंड्याच्या बळी ठरतील, तेव्हा वेळेस सावधान. लग्नात दोन पक्षात होणारी देवाणघेवाण ती पैशाच्या स्वरूपात असो की वस्तूंच्या, तो हुंडाच असतो. पण या हुंड्याचं स्वरूप हे तात्काळ बंद झालं पाहिजे का? जे कोणीही वरपक्ष हुंड्याच्या नावाखाली या वस्तूंची मागणी करत असेल तर त्याला तिथेच ठेचलं पाहिजे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला तितकीच महत्त्वाची आहे. धन्यवाद.